नमस्कार, MDTV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोली जिल्ह्याच्या राजकारणातून यावेळची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कळमनुरी नगर परिषदेवर धनुष्यबाणाचा भगवा फडकला आहे. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिंदे शिवसेनेने येथे ऐतिहासिक यश मिळवले असून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अश्लेषा वैभव चौधरी यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे. या विजयानंतर संपूर्ण कळमनुरीत शिवसैनिकांच्या वतीने जल्लोष करण्यात येत असून अश्लेषा चौधरी यांच्या सत्काराचा सिलसिला सुरू झाला आहे. या विजयाबद्दल आनंद व्यक्त करताना RR Patil यांनी कळमनुरीतील सर्व जनतेचे मनापासून आभार मानले आहेत. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर आणि विकासावर जनतेने विश्वास दाखवल्याचे यावेळी त्यांनी म्हटले. कळमनुरीतील या विजयाने जिल्ह्याच्या राजकारणात शिंदे शिवसेनेने आपली पकड पुन्हा एकदा घट्ट केली.
सर्वप्रथम मी आपल्या MDTV मराठीच्या माध्यमातून आमच्या कळमनुरीतील आणि हिंगोलीतील सर्व मतदार मायबाप जनतेचे शतशः आभार मानतो. मी आपल्याला सगळ्यांना सुरुवातीपासून सांगत होतो, मागील 6 वर्षापासून ज्या पद्धतीने आमदार संतोषदादा बांगर काम करतायत, त्या कामाच्या माध्यमातून, त्या कामाच्या जोरावर आम्ही मतदार बांधवांकडे त्या कामावर मत मागितली आणि संपूर्ण मायबाप जनतेने आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आणि या ठिकाणी आमची भरभरून मताने विजयी केले.
जनतेचे कसे आभार मानता?
कळमनुरी शहरातील सर्व समाजातील मायबाप जनतेचे मी कोटी कोटी आभार मानतो. आपण बघू शकता, या ठिकाणी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कळमनुरी शहरामध्ये एवढ्या मोठ्या मताने, 5675 मताने नगराध्यक्ष निवडून येणारा मी पहिला आहे. वयाने एकदम सगळ्यात लहान असताना देखील सगळ्यात कमी वयाचा, सगळ्यात जास्त मताने निवडून येणारा नगराध्यक्ष म्हणून या कळमनुरीकरांनी मला जो बहुमान दिलाय, त्या बहुमानाची मी कळमनुरी शहराचा सर्वांगीण विकास करून, कळमनुरी शहराचा चेहरा मोहरा बदलून त्यांचे हे नक्कीच उपकार फेडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. कळमनुरी शहराचा सर्वांगीण विकास हेच आमचे विजन असेल आणि त्याचसाठी आम्ही काम करणार आहोत.